नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
धुळे जैन बोर्डिंग या ठिकाणी जे एस जी प्लॅटिनम ग्रुपतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व प्रमाणपत्र देऊन डॉक्टर कविता राणी रुडगे यांनी केले विद्यार्थ्यांना ईद मिलन जमायत ए इस्लामी हिंद धुळेतर्फे रोटरी क्लब या ठिकाणी झाला कार्यक्रम. श्रीमती सीताबाई शंकर माळी हायस्कूल या ठिकाणी जे एस जी प्लॅटिनम व लायन्स क्लब धुळेतर्फे वह्या वाटपाचा झाला कार्यक्रम. जैन बोर्डिंग संतोषी माता रोड या ठिकाणी जे एस जी प्लॅटिनम ग्रुपतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. डॉक्टर कविता राणी रुडगे यांनी दहावी व बारावीच्या मुलामुलींना करिअरबद्दल मार्गदर्शन केले. इयत्ता पाचवीपासून ते बारावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून सन्मान केला. विद्यार्थ्यांचा सन्मान करण्याचा हेतू म्हणजे त्यांना मोटिवेशन मिळायला पाहिजे, त्यांनी चांगले चांगले प्रमो प्रमोशन केले पाहिजे. या अगोदर परिवर्तन शाळेत गणेश वाटप, वह्या व पुस्तके वाटप केले होते. गिंदोडिया हायस्कूलमध्येही वह्या वा पुस्तके वाटप केले. असे सामाजिक कार्य आमच्या जे एस टी प्लॅटिनम ग्रुप करीत राहणार आहे. यावेळी अध्यक्ष राजेंद्र सिसोदिया, सेक्रेटरी दिलीप कुचेरिया, महेश बापना, ॲडव्होकेट आनंद थातेड, जितू चौरसिया, उज्ज्वल दुग्गड, प्रवीण कुचेरिया आदी सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित होते.
दिलीप कुचेरिया. आज आमच्या जे जी प्लॅटिनमच्या सदस्यांच्या गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा आम्ही इथं आयोजित केला. पूर्वी आम्ही दहावी आणि बारावीच्याच मुलांचा सन्मान करणार होतो, पण राजूभाऊंचा हे आला की बुवा आपल्याला सर्व आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान करायचा आहे, म्हणून आम्ही पाचवीपासून सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला आणि आज आम्ही पन्नास ते सत्तर विद्यार्थ्यांचा इथं आमच्या पाल्यांचा सन्मान करीत आहोत, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करीत आहोत. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यामागे आमचा हेतू आहे की त्यांना मोटिवेशन मिळायला पाहिजे, त्यांनी चांगलं चांगल्यात चांगला परफॉर्मन्स घ्यायला पाहिजे. तर आमचा उद्देश तो असून आम्ही आज हा कार्यक्रम इथं ठेवला. त्याच्यानंतर स्नेहभोजनाचाही कार्यक्रम आहे आणि याच्यापूर्वी या कार्यक्रमाला कंटिन्यू करताना आम्ही मिल परिसरमध्ये परिवर्तन शाळेमध्ये वह्या वाटप, गणवेश वाटप, पुस्तके वाटप हे सर्व केलं. काल गिंदोडी हायस्कूलमध्ये सुद्धा आमचं वह्या वाटप, पुस्तक वाटप, गणवेश वाटप आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान झाला. त्याच्यासोबत वृक्षारोपण पण आम्ही केलं. पावसाची ही बाब धरून आम्ही इथं वॉटरप्रूफ याचंही नियोजन केलं होतं की पाऊस येण्याची शक्यता आहे, येणारा पाल्यांना आणि मुलांना त्रास होऊ नये म्हणून वॉटरप्रूफ याचं मंडपचंही आम्ही नियोजन केलं होतं. आणि या उद्या पण आमचा देवपूरमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम आहे, तिथंही सर्व बांधवांनी उपस्थित राहावं. आणि आठ जुलैला आमचा पदग्रहण समारोह आहे, जे एच जी प्लॅटिनमचा पदग्रहण समारोह आठ जुलैला कान्हा रिजन्सी येथे आम्ही ठेवला आहे. तरी सर्व बांधवांना आमची उपस्थित राहण्याचं आवाहन आहे.
Analysis, brain wave analysis करके देखते हैं, तो मैं उनको यही बोलती हूँ ये डॉक्टर अच्छा बनेगा. ऐसा नहीं कि ये सी ए नहीं बन सकता या कॉमर्स फील्ड में नहीं जा सकता है, वो बन सकता है, लेकिन उससे ज्यादा अच्छा वो मेडिकल में कर सकते हैं. सेम वे हम लोग कैटेगराइजेशन करते हैं फील्ड का, एंड जब वो बच्चे को अपना इंटरेस्ट और अपना पैशन मिल जाता है, he will obviously excel very very nicely. तो मुझे यही कहना है, please do not take, all parents in inverted commas, please do not take decisions for your kids. So please identify कीजिए, देखने से भी आपको पता चलता है कि उसका क्या इंटरेस्ट है, वो बच्चा बोल. एंड सिंपल चीज है, आपको कुछ करने की जरूरत नहीं है. All you need to do is वो बच्चा क्या कह रहा है उसको सुनिए. दस बार ये बोलता है, मम्मी मैं क्या बोल रहा हूँ सुनो, पापा मैं क्या बोल रहा हूँ सुनो. हम क्या बोलते हैं, तेरे को कुछ समझ नहीं आता है, तेरे को अक्कल नहीं है, तेरे को दुनिया, सात आठ साल का बच्चा रहेगा तो तेरे को दुनियादारी पता नहीं है, तेरे को कुछ अक्कल नहीं है, तो चुप बैठ जाओ.
जुलैला जमाअत ए इस्लामी हिंद धुळेतर्फे रोटरी क्लब या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. औरंगाबादचे मराठी साप्ताहिकचे संपादक नौजात उस्मान साहेब या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते होते. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गांगुर्डे साहेब, महेंद्र निळे, लॉ कॉलेजचे चेअरमन बाबा धीरज सिंग, रविकांत वळवी, फादर शमसुद्दीन अन्सारी आदी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा कार्यक्रम ठेवण्याचा एकच उद्देश असतो, हिंदू मुस्लिम एकच आहेत, भेदभाव नाही. दोन्ही जमातींनी एकत्र आनंदात राहावे, गुण्या गोविंदाने राहावे, हाच संदेश देण्यासाठी ईद मिलाद हा कार्यक्रम ठेवला जात असतो.
पार्ट टाइम पोलीस होता, पार्ट टाइम पोलीस. युद्धाची जेव्हा वेळ यायची तेव्हा तो हातात हत्यार घेऊन निघायचा. उभं असं आर्मी हे खलिफा उमर फारुख यांच्यापासून सुरू झालं. असं उभं सैन्य किंवा असं डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट नव्हतं. तर प्रत्येक नागरिक हा पोलीस होता, प्रत्येक नागरिक मदिनामधला आर्मी होता. म्हणून त्यावेळेला प्रत्येक मुसलमान
सांगितलं की तुम्हाला युद्धभूमीमध्ये जर तुम्हाला असे मध्यकर पुरोहितवादी भेटले, मुश्रिकाने मक्का ज्याला म्हणतात, तर त्यांना ठार करा. कारण देशी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दयाळू होते. जाऊ द्या, सोडून द्या, जाऊ द्या, काय हरकत आहे, सोडून द्या. फार दयाळू होते. त्यांनी सांगितलं, अल्लाह सांगतो की नाही, दया दाखवू नका यांना, हे दयेचे पात्र नाही, ठार करा यांना. अशा प्रकारचा तो श्लोक आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे की कुराणाला समजून घेत असताना त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे. ती ऐतिहासिक पार्श्वभूमी आज जर उपस्थित झाली तर आजही त्याच्यावर आचरण केलं जातं, आपलं सरकार करतं. शूट ॲट साईटचा कायदा आपल्या इथं उपस्थित आहे, परंतु तो सर्वांसाठी नसतो. तर जे कायदा चालवणारे लोक आहेत, पोलीस आहे, आर्मी आहे, सी आर पी एफ आहे, त्या लोकांसाठी असतो. म्हणून ही पार्श्वभूमी लक्षात घेत न घेता तर तशा प्रकारचे ते कुराण वाचलं गेल्यामुळं लोकांचे गैरसमज होतात, गैरसमजातून दंगली होतात, दंगलीमधून जे आहे निष्पाप लोकांचे बळी पडतात. दंगलीमध्ये आजपर्यंत कोणताही नेता ठार झालेला नाही, कोणताही श्रीमंत इंडस्ट्रीयल ठार झालेला नाही. तर सर्वसामान्य माणूस आणि त्याच्या त्यात मध्यमवर्गीय माणसाला त्रास जास्त झालेला आहे. छोटी छोटी जे त्यांची दुकान आहेत त्यांचा विमा देखील उतरवला असतो, ती दुकानं जाळण्यात आलेली आहे. मोठमोठ्या दुकानाला चांगलं त्रास आहे, फार चांगलं झालं, पण नवीन दुकानामध्ये, परंतु ज्यांचा विमा देखील उतरव उतरवलेला नाहीये ते ठेलेवाले, ते खोमचेवाले, ते लहान लहान दुकानवाल्यांचं नुकसान होते. म्हणून अशा दंगली थांबवण्यासाठी, दंगल मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी, दंगामुक्त महाराष्ट्र करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाची गरज.
श्रीमती सीताबाई शंकर माळी हायस्कूल देवपूर या ठिकाणी जे एस जी प्लॅटिनम व लायन्स ग्रुपतर्फे वह्या व पुस्तकांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राजेंद्र सिसोदिया यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी एक हजार वह्या सर्व मुलांना वाटप करण्यात आल्या. या शाळेत अत्यंत गरीब व होतकरू मुलं मुली शिकत आहेत. शासनाकडून निधी मिळत नसल्याने मुलांना वह्या पुस्तकांपासून वंचित राहू नये म्हणून जे एस जी प्लॅटिनम ग्रुप हा उपक्रम राबवित असतो. गरीब होतकरू विद्यार्थ्यांनी पुढे जावे, हुशार होऊन I S अधिकारी, कलेक्टर, एस पी अशा मोठ्या पोस्टपर्यंत पोहोचावे, हेच आमचे ध्येय आहे. जे एस जी प्लॅटिनम अध्यक्ष राजेंद्र सिसोदिया, सेक्रेटरी दिलीप कुचेरिया, तुषार जैन, नितीन बंग, महेश बापना, ॲडव्होकेट आनंद थातेड आदी संस्थेचे सचिव प्राध्यापक B P Mahajan, S B Khalani, S P Wagh, S S Kulkarni, सूत्रसंचालन श्रीमती स्मिता कुलकर्णी, आभार श्रीमती वैशाली जगताप. सर्व शिक्षक व कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
असे काम करण्याचे मानस घेऊन जे एस जी प्लॅटिनमने आपल्या कामाची सुरुवात केली आहे.
आणि आम्ही चेतन सोबत चेतन मीडिया सोबत एका शाळेला वह्या देण्याचा मानस होता, पण चर्चा करून आम्ही चार ते पाच शाळांना वह्या वाटप करण्याचा निर्णय घेतला. आम्ही जे एस जी प्लॅटिनमकडनं परिवर्तन शाळेत गिद्दोडी हायस्कूलमध्ये आणि आज इथं वह्या वाटप करीत आहोत. यानंतरही आमचा विचार आहे की अजून ज्या गरजू संस्था आहेत त्यांना आम्ही वह्या वाटप किंवा ज्या गरजू गरजा आहेत त्यांच्या त्या पूर्ण करणार आहोत. खुशियां हमेशा चंदन की तरह होती है, खुशियां हमेशा चंदन की तरह होती है. दूसरों के माथे पर लगाओ तो अपनी भी उंगलियां खुशबू देती है. तर वह्या वाटपाचा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्याचा आनंद वेगळाच आहे. त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद यावेळी दिसतो, वह्या वह्या मिळणार या गोष्टीचा जो आनंद विद्यार्थ्यांच्या तोंडावर आहे तो खरोखरच बघण्यालायक आहे.
साळुंके सरांनी आमच्या दोन्ही संस्थांचा इतिहास, संस्था करत असलेल्या कार्याचा लेखाजोखा तुमच्या समोर ठेवला, त्याबद्दल फार काही विशेष बोलण्यासारखं आता नाही आणि या सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. एकच सांगू इच्छितो की महाजन सरांनी सांगितल्याप्रमाणे हुशार विद्यार्थ्यांना घडवणं फार सोपं असतं, परंतु जे कार्य तुम्ही शिक्षक वृंद या तळागाळातल्या विद्यार्थ्यांना घडवून या समाज प्रवाहामध्ये प्रवाहित करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करता, तो खरोखर अभिनंदनीय बाब आहे आणि तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. या संस्थेला ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टीची गरज लागेल त्यावेळेस निश्चित संस्थेने आमची आठवण करावी. आम्ही संस्थेच्या.